Jammu Kashmir मध्ये Pahalgam येथे काल आपल्या हिंदूंवर हल्ला झाला. जवळपास 30 हिंदू आपल्या देशभरातील पर्यटक मारले गेले Pahalgam येथे. या देशाचा गृहमंत्री Amit shah जो स्वतःला एवढा मोठा समजतो, तो म्हणतो की 370 कलम आम्ही काढलं का जम्मू काश्मीरमध्ये, आणि 370 कलम काढल्यापासून जम्मू काश्मीरमध्ये एकही हल्ला झाला नाही असं म्हणणाऱ्या Amit शहाने कालचा तो प्रसंग पाहावा. अक्षरशः हाल हाल करून हिंदूंना ठेचून ठेचून मारलं गेलंय. तू हिंदू आहेस का नाही हे विचारून मारलं गेलं. मग जर आमच्या हिंदूंचे मुर्दे जर आमच्या या देशामध्ये पडत असतील आणि स्वतःला जर हिंदुत्ववादी नेते म्हणत असतील हे Amit shah, Narendra Modi, तर तुमची सत्तेवर बसायची, खुर्चीवर बसायची अजिबात पात्रता नाही. ताबडतोब या Amit शहानं गृहमंत्री पदाचा राजीनामा देऊन सत्तेतून खाली यावं. Amit shah या माणसाला देश चालवता येत नाही आणि गृहमंत्री पदाची खरंच त्या माणसाची पात्रता नाही, लायकी नाही. पुलवामा हल्ला झाला त्यावेळेस 700 किलो RDX कुठून आला याचा तपास आजपर्यंत लागला नाही. आमचे जवान शहीद झाले, त्या हल्ल्याचा मास्टरमाइंड कोण आहे हे आतापर्यंत कळलं नाही. ज्या ज्या वेळेस निवडणुका येतात त्या त्या वेळेस असे हल्ले घडवले जातात. याच्या पाठीमागे सखोल अभ्यास केला पाहिजे आणि सखोल चौकशी केली पाहिजे. भारतीय जनता पार्टी सत्तेवर आल्यापासूनच असे हल्ले का होत आहेत, आमच्या हिंदूंचे मुर्दे का पडतायत, याचं उत्तर या भाजपने दिलं पाहिजे, Amit शहाने दिलं पाहिजे, Narendra Modi ंनी दिलं पाहिजे. अरे 56 इंचाची छाती म्हणता ना, दाखवा त्या पाकिस्तानला 56 इंचाची छाती. देशावर राज्य करता तुम्ही, पंतप्रधान म्हणतात ना तुम्हाला, आणि या देशाचा गृहमंत्री म्हणतोय Amit shah स्वतःला. फक्त Shivsena कशी फोडायची, राष्ट्रवादी कशी फोडायची, शिवसेनेचे आमदार फोडा, खासदार फोडा, ईडी लावा, सीबीआय लावा, ठाकरेवर चौकशी लावा, संजय राऊतांना आत घाला, शिवसेनेची माणसं फोडा, त्यांना पैसे द्या, आमदार फोडा, खासदार फोडा, हे Amit शहाचे धंदे चालू आहेत. पण या देशाच्या सुरक्षतेचं काय? Amit शहाला डायरेक्ट प्रश्न विचारतो मी, Amit shah या देशाच्या सुरक्षतेचं काय चालू आहे? अरे तुमच्या साध्या पदाधिकाऱ्याला तुम्ही वाय दर्जाची सिक्युरिटी देता, तिथं आमचे 30 माणसं मारले गेले Pahalgam मध्ये, काश्मीरमध्ये, त्यांना कोण सिक्युरिटी देणार? लाजा वाटले पाहिजे रे तुम्हाला, लाजा. गृहमंत्री पदावर बसला तुम्ही देशाच्या, या खालच्या गाव लेवल पासून राज्यामध्ये तुमची सत्ता, केंद्रामध्ये तुमची सत्ता, गल्लीपासून तुमची सत्ता, तरी सुद्धा हिंदू खतरे में. जर तुम्हाला होत नसेल तर खुर्च्या रिकाम्या करा आणि शिवसेनेच्या हातामध्ये गृहमंत्री पद द्या. सुतासारखे सरळ करूया भडव्यांना आम्ही. एकेका आतंकवाद्यांना घुसू घुसून मारू, संपवून टाकू आतंकवादी आम्ही त्या जम्मू काश्मीरमधून. तुमच्यात जर हिंमत नसेल तर ते गृहमंत्री पद खाली करा, खुर्च्या खाली करा आणि शिवसेनेच्या ताब्यात गृहमंत्री पद द्या. 24 तासाच्या आतमध्ये काश्मीर साफ करण्याची ताकद Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये आहे. आमचे हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेबांचं एक वाक्य मला नेहमी आठवतं की फक्त मला 24 तासासाठी पंतप्रधान करा, 24 तासामध्ये जम्मू आणि काश्मीरचा प्रश्न मार्गी लावतो, 24 तासामध्ये पूर्ण आतंकवाद्यांचा खात्मा करतो. शूट टू किल, दिसता क्षणी गोळ्या घालून खलास करायचं, हा आदेश मी देतो असं बाळासाहेब म्हणत होते. आज तुम्ही स्वतःला हिंदुत्ववादी म्हणता ना की आम्ही हिंदूंचं सरकार आहे, 56 इंचाची छाती आहे. या Amit shah म्हणतात की या देशामध्ये आता हल्लेच होत नाहीत. काय झाला काल हल्ला? लाजा वाटल्या पाहिजे. आणि तुमच्या पक्षाचे लोक आंदोलन करतात, रस्त्यावर येतात. अरे सत्तेत तुम्ही खालपासून वरपर्यंत राज्यामध्ये तुमची सत्ता, केंद्रामध्ये तुमची सत्ता, तरी सुद्धा तुम्हाला आंदोलन करावं लागतंय. काय लाजिरवाणी गोष्ट आहे या देशामध्ये या राज्यकर्त्यांची. हे असे निकम्मे लोक खुर्चीवर बसलेले आहेत. या असल्या फडतूस लोकांची लायकी नाही खुर्चीवर बसण्याची. जर आमच्या या हिंदुस्थानातले हिंदूंवर वारंवार हल्ले होत असतील, आमच्या हिंदूंचे मुडदे पडत असतील, पण एक हिंदू म्हणून मी या सर्व गोष्टीचा निषेध करतो की तुम्ही स्वतःला हिंदू म्हणून घेता आणि आमच्या हिंदूंचे मुडदे पाडता. आणि म्हणे पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी हल्ला केला. अरे पाकिस्तानचे लोक आलेच कसे काश्मीरमध्ये? एवढी सिक्युरिटी असताना त्या दहशतवाद्यांना हत्यारे कसे पुरवले गेले? त्यांच्याकडे बंदुका AK-47 सारख्या बंदुका कशा आल्या गेल्या? एक काळी Narendra Modi हेच प्रश्न विचारत होते काँग्रेसला की या देशामध्ये आतंकवादी हल्ले होतात, त्यांच्याकडे रिव्हॉल्वर अगर AK-47 अगर 56 रिव्हॉल्वर कुठून येतात? आज त्या नरेंद्र मोदीला पण मला प्रश्न विचारायचा आहे, जर तुम्ही स्वतःला हिंदुत्ववादी म्हणता आणि जर बाकीच्या देशामध्ये तुमची दखल केली जाते तर तुमच्या देशामधल्या या देशामध्ये हिंदुस्थानामध्ये आतंकवादी हल्ले का होतात? त्यांच्याकडे शस्त्रे कोण पुरवलं जातंय? अजित डोभाळ जो आहे तो काय गोट्या खेळतो का?
प्रत्येक वेळेस कुठली तरी निवडणुका लागल्या, आता बिहारच्या निवडणुका लागणार आहेत असं वाटतंय. होय, लागणारच आहेत. त्याच्यामुळे हल्ले घडवले गेले आहेत का? आता कुठे तर फुसके बॉम्ब फोडणार तुम्ही, कुठे तर जाऊन पाकिस्तानच्या कुठे तरी सीमेवर फुसके बॉम्ब फोडणार आणि आम्ही आतंकवाद्यांचा खात्मा केला, वा वा स्वतःची करून घेणार. अरे मुळात हे आपली माणसं मारू कसं काय देऊ शकता तुम्ही? आपली माणसं कशी काय मरतात आणि आपली माणसं मेल्यावर तुम्ही रिएक्शन देणार? अरे पण त्याची सिक्युरिटी बघा ना, ज्या ठिकाणी Pahalgam मध्ये ज्या ठिकाणी पर्यटन स्थळ आहे जम्मू आणि काश्मीरमध्ये, त्या ठिकाणी तुम्हाला बंदोबस्त लावता येत नाही. या गृहमंत्र्याचं काय काम आहे Amit शहाचं? का नावाला गृहमंत्री आहे का? फक्त महाराष्ट्रामध्ये येऊन फोडाफोडीचं राजकारण करणार, तिकडे पश्चिम बंगालमध्ये जाऊन फोडाफोडीचं राजकारण करणार, इकडे दिल्लीमध्ये जाऊन फोडाफोडीचं राजकारण करणार, जम्मू काश्मीरमध्ये कोण लक्ष देणार मग? ज्या ठिकाणी पर्यटन स्थळ आहे त्या ठिकाणी सिक्युरिटी का वाढवली गेली नाही? त्या ठिकाणी आपल्या हिंदू लोकांची सिक्युरिटी का दिली गेली नाही त्यांना? त्या ठिकाणी एकही पोलीस नव्हता. गोरगरीब माणसं ज्यावेळेस जातात, नवीन लग्न झालेल्या अथवा कुटुंबातील सामान्य कुटुंबातील लोक Jammu Kashmir म्हणून बघायला जातात, त्या निरपराध लोकांची जर तुम्ही मुडदे पाहत असेल तर तुम्ही स्वतःला गृहमंत्री घेण्याच्या लायकीचे नाही. ताबडतोब तुम्ही राजीनामा दिला पाहिजे. प्रत्येक वेळेस पाकिस्तानचा निषेध करायचा, प्रत्येक वेळेस पाकिस्तानने हल्ला करायचा. अरे घुसून मारा ना त्या भडव्यांना, घुसून मारा. कोण अडवले तुम्हाला? तुमच्या हातामध्ये एवढी मिलिटरी फोर्स आहे, तुमच्या हातामध्ये सर्व काय आहे, घुसा एकेकाला खात्मा करा. कशी हिंमत होते या पाकिस्तानची? अरे संपलेला देश आहे, एक टायमाचा जेवण मिळत नाही या पाकिस्तान भिकारचोट पाकिस्तान देशाला, आणि तो भिकारचोट देश आपल्या देशातील हिंदूंना मारण्याची स्वप्ने पाहतोय. आणि आपले ना करते लोक जे राज्यकर्ते आहेत स्वतःला हिंदू म्हणून घेतात, फक्त हिंदूंचे मुर्दे पाहत बसू नका, एकेकाला खलास करा, घुसून घुसून मारा. जर तुमच्यात जर हिंमत नसेल तर गृहमंत्री पद आमच्याकडे द्या, शिवसेनेकडे द्या. 24 तासाच्या आतमध्ये जम्मू काश्मीरमध्ये एक सुद्धा आतंकवादी राहणार नाही याची दखल आम्ही घेऊ. काय लावलं या देशामध्ये? सगळा तमाशा लावला, तमाशा. पक्ष फोडा, राज्य करा, आमदार फोडा, खासदार फोडा, नाही ते कायदे तयार करायचे. इकडं महाराष्ट्रामध्ये हिंदू मुसलमान तेढ निर्माण करायचा. अरे करा ना राजकारण, तुम्ही करा. एवढ्या पातळीला तुम्ही राजकारण घाण करून ठेवले या देशाचं.
अगोदर त्या पाकिस्तानला धडा शिकवा. त्या भिकारचोट असलेला पाकिस्तान देशाला त्याचा नामोनिशान संपवण्याची हिंमत या Amit shah मध्ये असली पाहिजे, Narendra Modi मध्ये असली पाहिजे. नुसतं पोकळ धमक्या देऊ नका, मी हे करतो, मी ते करतो, आता मी शांत बसणार नाही. हे असल्या पोकळ धमक्या द्यायचं बंद करा आणि आमच्या हिंदूंना न्याय द्या. आमच्या हिंदूंचे मुर्दे पाहू नका. पुलवामामध्ये आमचे हिंदू मारले गेले, जवान शहीद झाले, पठाणकोटमध्ये शहीद झाले. रोज आमचे जवान सीमेवर मारले जातात, त्याच्या बातम्या टेलिव्हिजनवर दाखवल्या जात नाहीत. हे सगळे विकाऊ मीडिया झाले, विकाऊ मोदी मीडिया झाल्या, मोदी मीडिया. हा देश सुरक्षित राहायचा असेल तर पहिल्यांदा या Amit शहाचा राजीनामा दिला पाहिजे आणि पाकिस्तानला त्याची अद्दल घडवायची असेल तर नवीन गृहमंत्री आणा आणि त्या भडव्या पाकिस्तान देशाला, या डुकराला त्याची अवकात दाखवा. जय महाराष्ट्र.